चाकणच्या जीवघेण्या वाहतूक कोंडीने अनेकांचे जीव या वाहतूक कोंडीमुळे गेले आहेत. याचा त्रास विचारात घेत राजगुरुनगर बार असोसिएशन तालुका खेड येथील अध्यक्ष यांनी सभेमध्ये विशेष ठराव घेऊन उच्च न्यायालयात जनहितार्थ याचिका दाखल करण्याचा ठराव समर्थ केलाय. आता मुंबई उच्च न्यायालयामध्ये जनहितार्थ याचिका राजगुरुनगर बार वकील असोसिएशन दाखल करत आहे. यामध्ये कुठल्याही पक्षाचा, कुठल्याही प्रतिनिधीचा विरोध अथवा समर्थन न करता वाहतूक कोंडीची कीड कायमची निघावी ही माफक अपेक्षा ठेवत सर्व वकील सभासद एकवटले आहेत. त्या अनुषंगानं बार वकील असोसिएशन यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमधील विविध मुद्द्यांचा आढावा वकील बार असोसिएशनने बार रूममध्ये 3 जुलै रोजी बैठक घेऊन उच्च न्यायालय मुंबई येथे जनहित याचिका दाखल करण्याचा ठराव मंजूर केला. यावेळी ज्येष्ठ विधिज्ञ सह सर्व वकील सदस्य उपस्थित होते. पत्रकार परिषदेमध्ये अध्यक्ष ॲडव्होकेट वैभव कर्वे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शंकर कोबल, सचिव ॲडव्होकेट नवनाथ कड, माजी अध्यक्ष ॲडव्होकेट अनिल राक्षे, ज्येष्ठ वकील CS Sandbhor, advocate Subhash Karande, advocate Manisha Pawale, advocate Vikram Kad, advocate Mahesh Jambhukar, advocate Arun Muluk, advocate Rukhsana Pathan, advocate Aarti Saeed, advocate Meenanath Sable, advocate Deepak Thigale, advocate Karan Kamble, advocate Sagar Maid आदी वकील बार असोसिएशनचे मान्यवर उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आरिफ शेख यांनी.
नगर बार असोसिएशनच्या वतीने विविध प्रकारचे ठराव या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. नवीन बॉडीने भरपूर कामे या ठिकाणी केल्याचा दावा केलेला आहे. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात असणारा वाहतुकीचा दावा, वाहतुकीची कोंडी आणि होणारा त्रास या बाबतीमध्ये विविध प्रकारच्या माध्यमातून वकील संघटना सामोरे आलेली खेड तालुक्यामध्ये प्रामुख्याने दिसते. याबाबत नेमके कामकाजाचं स्वरूप काय, नवीन बॉडीचे नेमक्या अपेक्षा काय असतील, याबाबत आपण माहिती घेणार आहोत. आपल्याबरोबर आहेत अध्यक्ष वैभव कर्वे. कर्वे साहेब नमस्कार. काय सांगाल आपण, नवीन बॉडी आत्ता स्थापन करण्यात आलेली आहे, मोठ्या प्रमाणात कामाचा नवीन धडाका या ठिकाणी दिसतोय, आपण नेमका प्रामुख्याने कशाला प्राधान्य दिले, काय सांगाल?
नमस्कार, मी ॲडव्होकेट वैभव कर्वे, राजगुरुनगर बार असोसिएशन अध्यक्ष. आज आमची जनरल मीटिंग 2025ची पहिली मीटिंग जी झाली निवडून आल्यानंतर, त्या मीटिंगमध्ये नवीन इमारतीचे उद्घाटनाचा प्रस्ताव तसेच त्याच्याबद्दल इतर वकिलांच्या इतर समस्या याच्याबाबत चर्चा झाली. त्या सर्व चर्चेमध्ये बरेचसे मुद्दे निघाले. त्या मुद्द्याला उत्तर देताना ह्या खेड कोर्टातील प्रश्न नामदार हायकोर्ट यांच्या माध्यमातून सोडवण्याचे पूर्ण प्रयत्न ह्या कार्यकारिणीने केलेला आहे. ह्या प्रेस घेण्याचे कारण की आत्ता जो ज्वलंत प्रश्न आहे ट्रॅफिक समस्येचा, त्या समस्येबाबत आम्ही वकील लोक समाजाचे काही देणे लागतो या भावनेतून आम्ही आज ही प्रेस घेतलेली आहे. आज आमच्या वकील संघटनेने म्हणजे जवळजवळ 700 वकिलांनी मला व माझ्या कार्यकारिणीला या ट्रॅफिकच्या मुद्द्यावर मुंबई नामदार हायकोर्ट इथे रीट दाखल करण्यासाठी मला ठराव दिलेला आहे. मी ह्या ज्वलंत प्रश्नावर खेड बार असोसिएशनच्या माध्यमातून अध्यक्ष या नात्याने लवकरात लवकर नामदार मुंबई हायकोर्ट येथे रीट पिटिशन दाखल करणार आहे. तरी <clears throat> सर्व लोकांना किंवा जनतेला माझं एकच सांगणं राहील की याच्यामध्ये मला आपल्याकडून अशी अपेक्षा आहे की जे काही सरपंच असतील गावचे किंवा शाळेंचे डायरेक्टर असतील, दवाखाने असतील, काही ऑफिसर लोक असतील, यांचे मला ठराव लागतील की यांची इंडस्ट्रियल जो आपल्याकडे हब आहे त्यांचेही ठराव लागतील की त्यांना ट्रॅफिकमुळे काय त्रास होतो, हे ठराव मला जर मिळाले तर मी ही जी कारवाई आहे जी करणार आहे त्याला मला उपयोग होईल. तर मी या प्रेसच्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो की गावचे सरपंच असतील, शाळेचे डायरेक्टर्स आहे, जेव्हा कधी नामदार हायकोर्टाची ऑर्डर येईल किंवा एखादा आदेश येईल तर ह्या आदेशानुसारच ह्या ट्रॅफिकचा प्रश्न जो आहे तो सुटू शकतो. असं आपलं काम महत्त्वाचं आहे का ट्रॅफिक महत्त्वाचं आहे हा याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. तर माझं कोणत्याही पक्षाला किंवा पक्षांच्या वरिष्ठांचा माझा संबंध नाही किंवा त्यांच्याबद्दल मी बोलण्याची माझी ताकदसुद्धा नाही. माझं म्हणणं आहे कायद्याच्या कचाटीत राहून हा ट्रॅफिकचा प्रश्न,
भूसंपादनाच्या बाबतीमध्ये काही अडथळे आहेत, त्यामुळे सुद्धा कदाचित भूसंपादन न झाल्यामुळे हा रस्ता मोठा झालेला नाही अशी शक्यता आहे. रिट पिटिशनमध्ये त्या बाबतीमध्ये आपण वेगळे काही क्लॉज टाकणार आहात का?
हे सगळे मुद्दे नागरिकांच्या जे सूचना येतील किंवा जे समाजातील आधारस्तंभ जे आपण म्हणतो की ज्याच्यामुळे समाज, शाळा असतील, कॉलेजेस असतील, बाकीचे इतर ऑफिस, त्यांचा जर अभिप्राय आला तर आपण तो मुद्दा रिट पिटिशनमध्ये मांडू आणि मेहरबान कोर्टाला, नामदार हायकोर्टाला जे योग्य वाटतील, जे पुरावे लागतील, जे मुद्दे लागतील, ज्या मुद्द्यावर हा ट्रॅफिक प्रश्न संपू शकतो असे मुद्दे आपण सर्व वकिलांच्या माध्यमातून हायकोर्टामध्ये मांडणार आहोत.
नवीन इमारतीमध्ये सुसज्जता करण्यात आलेली आहे मोठ्या प्रमाणामध्ये. इतर काळामध्ये ज्या अडचणींना वकील सभासदांना सामोरं जावं लागत होतं त्यामध्ये आपण सर्वजण सुज्ञ आहात, आपण त्या अडचणीचा आढावा घेतला. नवीन इमारतीमध्ये त्या बाबतीमध्ये आपण काय इतर सुविधा किंवा सुधारणा केलेल्या आहेत?
माझा कार्यकाल साधारण एप्रिलमध्ये चालू झाला. एप्रिल नंतर मेमध्ये सुट्टी होती कोर्टाला. 2 महिन्यामध्ये मी आणि माझ्या कार्यकारिणीने हे रेलिंगचं आपलं जे काम दिसतंय ते रेलिंगचं काम केलं आहे. दोन्ही बाररूम जे आहेत आमच्या प्रशस्त लेडीज आणि जेंट्स या वकील संघटनेच्या बाररूम्स आम्ही नीट केलेले आहेत. 2 इंचाची पाईपलाईन कोर्टासाठी 12 महिने 24 तासासाठी नगर परिषदेने आम्हाला दिली आहे. त्याच्यानंतर नवीन बिल्डिंगच्या काम करण्यासंदर्भात आत्ताच नवीन कार्यकारिणींनी नामदार हायकोर्ट यांची भेट घेतली. त्यांनी आम्हाला पॉझिटिव्ह अशा सगळ्या डिरेक्शन दिल्यात, त्याच्यामुळे आम्ही त्याच्यात खुश आहोत, नशिबान आहोत की आणि त्यांनी आमचा मान राखला आणि आमच्या ज्या काही तक्रारी होत्या, समस्या होत्या, त्यांनी आमच्या समस्या ऐकल्या आणि त्याचं निराकरण लवकरात लवकर करण्याचे आदेश दिले.
दुसरी गोष्ट, हे जे कोर्ट आहे हे वकिलांसाठी आणि पक्षकारांसाठी आहे. ह्या ज्या सुविधा ज्या मिळणार आहेत ह्या उच्च कोटीच्या असणार आहेत. त्या सूचना आणि त्या ज्या ह्या आहेत सुविधा त्यांच्याकडे बारीक नजर ह्या आमच्या वकील वर्गाची राहणार आहे. कारण ही जी काही बिल्डिंग होणार आहे, ही जी बिल्डिंग होणार आहे ती एकदाच होणार आहे. ह्या बिल्डिंगला नंतर परत आपल्याला वाढवता येणार नाही, कारण आता जागा आपल्याकडे कमी आहे. मी ॲडव्होकेट वैभव कर्वे, माझा मोबाईल नंबर 9922346565. ह्या रिट पिटिशनसाठी ट्रॅफिकच्या मुद्द्यावर जे मी रिट पिटिशन हायकोर्टात आमच्या बारच्या वतीने मी दाखल करणार आहेत, यासाठी कोणाच्या तक्रारी किंवा सूचना किंवा त्यांच्या ज्यांच्या ज्यांच्या घरात दुर्घटना झालेल्या आहेत, काही लोक मृत्युमुखी पडले ॲक्सिडेंटमध्ये, ह्या लोकांनी मला माझ्या नंबरवर किंवा आमच्या बारमधच्या ऑफिसमध्ये येऊन जर त्याची जी माहिती 8-15 दिवसात दिली तर मला पुढची जी कारवाई करायला सोपं जाणार आहे. तर मी अशा तहसीलदार कचेरी जागा दिल्यास तर आमचा तो जो प्रश्न आहे पार्किंगचा तो जो मिटणार आहे, तर आम्ही त्याच्याबद्दल ही कारवाई लवकर लवकर चालू करणार. अमोलजी कोल्हे साहेब यांच्याशी सुद्धा बोलणं आले, ते जो काय तो पण डाटा जो आहे त्यांच्याकडे अवेलेबल डाटा तो पण मला लवकर लवकर त्यांनी मान्य केलेला आहे. तर मी हा जो प्रश्न आहे हा खेड बारच्या वतीने हायकोर्टात मांडून त्याच्यावर तोडगा काढण्याचे नक्की प्रयत्न करेल.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.